लोकसभेची निवडणूक म्हणजे देशाचं धोरण ठरवणारी निवडणूक आहे. मित्रांनो, ही गावकीची आणि भावकीची निवडणूक नाहीये. काही जणांनी ती भावकीची केलेली माझ्या भागात, ते मी बघतो काय करायचं ते. पहाटेच जाऊन त्यांच्यावर बंबार्डिंग केलं, परत पाकिस्तान जी गपगार पडलाय ती गपगारच पडलाय. कारण मजबूत नेता असावा लागतो. शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये महायुतीचे उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील हे उद्याच्याला तिथं उमेदवार राहणार आहेत. तुम्ही गाळ बसू नका. मित्रांनो, माझी तुम्हाला विनंती आहे, शिवाजीरावांची 3 टर्मची अक्षरशः त्या बाबाला पराभूत करण्याकरता आमच्या तोंडाला फेस आला, परंतु बाबा आम्हाला रेटला गेला नाही. आता आपल्याला त्यांना प्रचंड मतांनी निवडून आणायचंय. आता तुम्ही ज्या खासदारांना आम्ही सांगितल्यामुळं निवडून दिलं त्यांची 5 वर्षाची कारकीर्द पहा. इतकं सांगायचो, नका देऊ राजीनामा, नका देऊ, परत निवडणूक जर लागली तर लोक आम्हाला मारतील, म्हणतील की तुम्ही 5 वर्षाच्या करता तुमचा उमेदवार राहत नाही. काय पोरखेळ वाटला सारख्या सारख्या निवडणुकीला मतदान करायला? लोकांना नाही आवडत. लोक विचारपूर्वक मतदान करत असतात आणि हे मतदान आहे हे खऱ्या अर्थाने तर तुम्ही बघितलं तर लोकसभेची निवडणूक म्हणजे देशाचं धोरण ठरवणारी निवडणूक आहे. मित्रांनो, ही गावकीची आणि भावकीची निवडणूक नाहीये. काही जणांनी ती भावकीची केलेली माझ्या भागात, ते मी बघतो काय करायचं ते. पण गावकीची पण नाही, भावकीची पण नाही. 140 कोटी जनता, 18 पगड जाती, 12 बलुतेदार, हिंदवी स्वराज्याची स्थापना महाराजांनी केली. 28 तारखेला तिथीप्रमाणे त्यांची मला वाटतं शिवजयंती आहे, 28 तारखेला परवा दिवशी. मित्रांनो, हे सगळं आज ही सगळी कामं करत असताना आम्ही अनेक वर्ष विचार करत करत आपलं तुळापूरचं, आपलं वडूचं छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक शिवनेरीला पायथ्याशी मला अतुल बेनके मागे लागला होता, तिथं आपण चांगल्या प्रकारचं पर्यटक आल्यानंतर कशा प्रकारच्या शिवाजी महाराजांच्या काळातली हत्यारं होती, कशा प्रकारे तो काळ होता, तो समजून सांगण्याच्या करता आपण तिथं निधी मंजूर केलेला आहे. सईबाईंचं स्मारक, त्यांचा वाडा तिथं सापडलेला आहे, ते तिथं आपण त्या ठिकाणी करतोय. क्रांतीवीर लहुजी वस्ताद साळवे त्यांचं स्मारक अतिशय भव्य दिव्य पुण्यामध्ये करतोय. कुठल्याही जाती धर्माला हे सरकार आमचाही सगळ्यांचा विचार करतोय, ही भावना आम्ही सगळेजण अष्टविनायकाच्या संदर्भात विविध वेगवेगळ्या प्रकारच्या सुविधा त्या देण्याच्या करता आपण तिथं मदत करतोय.
अशा अनेक गोष्टी, मी कितीतरी गोष्टी तुमच्याकरता सांगू शकेन. आज खऱ्या अर्थाने आपल्याला पुणे आणि नाशिक हा त्रिकोण पूर्णच करायचा आहे. त्याच्याशिवाय खऱ्या अर्थाने माझ्या इथल्या शेतकरी वर्गाला, माझ्या इथला छोटा मोठा व्यवसाय करणारा भाजीपाला उत्पादक असेल किंवा फळ उत्पादक असेल, द्राक्ष उत्पादक असेल, त्याचा माल दुनियेमध्ये कुठेही पाठवायला सोयीचं होणार आहे. याकरता आपल्याला प्रयत्न करायचा आहे. मगाशी शिवाजीरावांनी सांगितलं तशी वाहतुकीची कोंडी ती आम्ही सोडवतोय आणि त्याच्याकरता केंद्राचा निधी लागतोय. बाबांनो, आपलं बजेट आहे 6 लाख कोटीचं, त्याच्या कितीतरी पट अधिक केंद्राचं बजेट आहे. केंद्र म्हणजे अख्खा समुद्रासारखा आहे आणि म्हणून आपल्याला मोदी साहेबांना सपोर्ट करण्याच्या करता खासदार निवडून पाठवायचे. दिलीपराव, शिवाजीराव, आपल्याला माझ्या भोसरी, खडकवासला आणि विशेषतः हडपसर ह्या भागामध्ये मतदारांना सांगावं लागेल, हे जरी घड्याळ असलं तर हे घड्याळ तिथं मोदींना पाठिंबा द्यायला चाललेलं आहे. कारण मोदींना मानणारा जो शहरी भागातला मतदार आहे तो त्यांची खूण कमळ दिसलं नाही की तो तिथनं परत जातो. त्यांना मी आता उद्या 28 तारखेला माझी आणि एकनाथराव आणि देवेंद्रची मिटिंग आहे उपमुख्यमंत्र्यांची, त्याच्यामध्ये आम्ही काही जाहिराती देणार आहे की मोदी साहेबांना मत म्हणजे कमळ, धनुष्यबाण आणि घड्याळ ह्या तीन खुणापैकी जी खूण असेल ती दाबली तर मोदी साहेबांना मत जाणार आहे. हे करावं लागेल. मी मागे बघितलेलं आहे, लोक काही काही परत जातात. त्याकरता विशेषतः इथं माझा शिरूरचा पण हवेली परिसरातले विधानसभा मतदारसंघातले दिलीपराव, रवी काळे सगळे सहकारी बसलेले आहेत, दादा आहे, राजेंद्र आहेत, बाकीचे तिथं मानसिंग आहे, बरेच जण आहेत. त्यांना पण शहरी भागामध्ये वाघोलीची लोकसंख्या वाढलेली आहे, शांताराम पण इथं आहे, त्या प्रकारेच आपल्याला काम करावं लागेल. आपण पाठीमागच्या काळामध्ये एकमेकाच्या विरोधात जिल्हा परिषद, तालुका पंचायत, नगरपालिका ह्या निवडणुका लढलोय. मागचं झालं गेलं ते गंगेला मिळालंय. आता नवी सुरुवात आहे, त्याच्यामध्ये मिळतं जुळतं घ्यावं लागेल. लोकसभा, विधानसभा देशाच्या आणि राज्याच्या भवितव्याच्या दृष्टिकोनातनं फार महत्त्वाच्या निवडणुका आहेत. त्याच्यातनं कायदा सुव्यवस्था, त्याच्यातनं जातीय सलोखा, त्याच्यातून एक चांगलं वातावरण हे आपल्याला निर्माण करायचं आहे आणि ती करण्याची ताकद आणि धमक ह्या लोकसभेत आणि विधानसभेमध्ये आहे. आज विरोधक कारण नसताना आज त्यांच्याकडं मुद्दा नाही, आपल्या इथंही विकासाच्या बद्दलचा मुद्दा विरोधकांना काढता येणार नाही. सगळ्या मतदारसंघामध्ये डेव्हलपमेंट झालेली आहे, चाललेली आहे.
पण आता नवीनच काय काढतात, निवडणूक आली की संविधान बदलणार. साफ खोट आहे. तुम्ही राहुल गांधींची परवाची शिवाजी पार्कची सभा ऐका, त्यांनीच सांगितले संविधान कुणी बदलू शकत नाही. आम्ही सांगतो संविधान कुणी बदलू शकत नाही. आम्ही सांगतो जोपर्यंत चंद्र आणि सूर्य आहे तोपर्यंत घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान कुणी बदलू शकत नाही. हे थोतांड आहे, हे चुकीचा प्रचार आहे, दिशाभूल करण्याचं काम चाललंय. माझ्या मागासवर्गीय समाजामध्ये चलबिचल निर्माण करण्याचं काम हे काही जण करतायत, हे आपल्याला हाणून पाडायचंय. काही जण म्हणतात घटना बदलणार. अरे 10 वर्षात कधी घटना बदलली गेली नाही आणि कुठं घटना बदलणार, काही बोलता. मग सांगतात की आता पुढं निवडणुकाच होणार नाही. अरे निवडणुका होणार नाही, भारत देशातली जनता काही गप्प बसणार आहे? निवडणुका होणार नाही. इंदिराजींनी त्या सर्वोच्च पदावर असताना इमर्जन्सी आणीबाणी आणली, लोकांनी नंतर राग व्यक्त केला, त्यांनाही पराभूत केलं. हा इतिहास आहे आपला. त्याच्यामुळं आज विरोधकांना सगळेजण एकत्र आलेत आणि एकमेव उद्दिष्ट त्यांना मोदी साहेबांना तिथनं हटवायचं आहे. वास्तविक देवेगौडा एकेकाळी पंतप्रधान होते, त्यांनी मोदी साहेबांना पाठिंबा दिलेला आहे. नितीश कुमार, मला आठवतंय गेल्या टर्मला मोदी साहेबांच्या समोर विरोधी पक्षाचे उमेदवार म्हणून त्यांचं नाव घेतलं जात होतं, त्यांनी मोदी साहेबांना पाठिंबा दिला आहे. आम्ही देखील सगळ्यांनी मिळून पाठिंबा दिलेला आहे. आम्ही चूक केलेली नाही, विकासाच्या मागे आम्ही गेलोय, आम्ही विचारधारा सोडलेली नाहीये. शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारा हीच आमची विचारधारा आहे, त्याच्यामध्ये कुठं तसूभर देखील आम्ही कॉम्प्रोमाइज केलेलं नाहीये. पण शेवटी राज्याचं भलं झालं पाहिजे, देशाचा विकास झाला पाहिजे. देशाची अर्थव्यवस्था 5व्या क्रमांकावर आहे जगात, ती 3ऱ्या क्रमांकावर आणायची आहे. 5 ट्रिलियन डॉलर ही अर्थव्यवस्था गाठायची आहे. त्याच्याकरता प्रचंड काम करावं लागणार आहे, प्रचंड विकास करावा लागणार आहे. हे सगळं आज नवी संसद केली का तर आमच्या महिला तिथं आल्या, 200-250 महिला वाढल्या, संसदेची संख्या 800 पर्यंत गेली, तर त्यांना बसायला जागा नको का? उद्याची 50 वर्ष डोळ्यासमोर ठेवून आखणी चाललेली आहे. चंद्रयान आपण तिथं चंद्रावर गेलो, सगळ्या बाबतीमध्ये प्रगती चाललेली आहे. आज आजूबाजूची राष्ट्र वाकड्या नजरेने बघत नाहीत. मागच्या वेळेस पुलवामामध्ये पहाटेच जाऊन त्यांच्यावर बंबार्डिंग केलं, परत पाकिस्तान जी गपगार पडलाय ती गपगारच पडलाय. कारण मजबूत नेता असावा लागतो. आज तुमचा आंबेगाव तालुक्याचा विकास का झाला? दिलीप वळसे पाटलांच्या सारखा मजबूत नेता तुम्हाला मिळाला म्हणून विकास झाला.
शिवाजीराव आढळरावांनी पण खासदार असताना का साथ दिली की तालुक्याचा भलं होत आहे. विरोधाला विरोध करणं हे कुणी त्याच्यामध्ये मनात ठेवलेलं नाहीये. आणि त्याकरता आपला जिल्हा तर एवढा झपाट्याने पुढे चालला, एवढं नागरीकरण होत आहे, त्याकरता आपल्याला आपल्या विचाराचे आमदार, आपल्या विचाराचे खासदार, आपल्या विचाराचं केंद्र सरकार, आपल्या विचाराचं राज्य सरकार हे आल्यानंतर प्रश्न ताबडतोब निकाली लागतात, काढता येतात. PMRDA आपलं ते आपल्या माझ्या बारामती लोकसभा मतदारसंघात, शिरूर लोकसभा मतदारसंघात येतं, तिथले प्रश्न आहेत. त्याच्या संदर्भामध्ये काही महानगरपालिकेचे दोन्हीचे प्रश्न आहेत, नवीन गावांचे प्रश्न आहेत, शास्ती कराचे प्रश्न आहेत, इतर करांचे प्रश्न आहेत. त्या सगळ्याच्या संदर्भामध्ये आम्हाला त्याचा बारकाईनं अभ्यास आहे. आमचा उद्याचा आम्ही दिलेला उमेदवार, मी आज ह्या जाहीर सभेच्या निमित्तानं दुपारी मी सुनील तटकरे यांची रायगडमधली उमेदवारी महायुतीचे उमेदवार म्हणून जाहीर केली. शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये महायुतीचे उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील हे उद्याच्याला तिथं उमेदवार राहणार आहेत. तुम्ही गाळ बसू नका, तुम्ही कामाला लागा. आपल्या समोरचा उमेदवार आधीपासून कामाला लागलेला आहे, तो डायलॉगबाजी करण्यात वस्ताद आहे. त्याच्यामध्ये डायलॉगबाजी करणं म्हणजे चित्रपटात आणि तुमच्या मालिकेमध्ये ठीक आहे, नाटकामध्ये ठीक आहे, जनतेच्या समोर घाम गाळावा लागतो, काम करावं लागतं. ते काम करण्याची धमक त्या शिवाजीराव आढळराव पाटलांच्या मध्ये आहे. त्याचा अनुभव आपण 15 वर्षाचा घेतलेला आहे. त्यांची 15 वर्षाची कारकीर्द काढा, यांची 5 वर्षाची काढा. जरी आम्ही त्यांना निवडून आणण्याच्या करता जीवाचं रान केलं, आम्ही काही मनकावडे नाही. आम्हाला वाटलं नाही की बाबा ह्यांना निवडून आल्यानंतर ही बाबा राजीनामा द्यायला निघेल, ही बाबा म्हणेल मला राजकारण नकोच. ते म्हणतात माझं कामच नाहीये. अरे काम नाही तर उभा का राहिला? तिथं वेगवेगळ्या प्रकारचे चित्रपट काढत बसायचं होतं आणि एकीकडेच म्हणायचं मी छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका करतो, मी छत्रपती संभाजीराजांची भूमिका करतो. अहो 2022ला why I killed Mahatma Gandhi, तुम्ही नथुराम गोडसेची भूमिका केली ना, हे कसं काय केलं? हे पटलं का तुम्हाला? तुम्ही ती भूमिका केलेली सांगता, ही भूमिका केलेली सांगा. बघू काँग्रेसवाले तुमचा प्रचार करतायत का? आणि जर तुम्हाला वेगवेगळ्या भूमिकाच करायच्या आणि जनतेचे प्रश्न सोडवायचे नाही, जनतेच्या करता उपलब्धच राहायचं नाही, सकाळ दुपार संध्याकाळ. पूर्वी आम्ही 91ला आमदार झालो, खासदार झालो, त्यावेळेस किती खासदारकीचे 7.5 लाख 8 लाखाचा मतदारसंघ असायचा, 7.5 लाखच किंवा 8 लाख. आताचे मतदारसंघ झालेत 25 लाखाचे.
उलट लोक आता जास्त ऍक्टिव्ह झालीत. Social media, print media, electronic media, कुठं काय खटकलं की लगेच कळतंय. लोक जागृत झालेले आहेत. अशा सगळ्याच्या बाबतीमध्ये सतत तुम्हाला उपलब्ध राहणारा खासदार पाहिजे. ते खासदार उद्याचे शिवाजीराव आढळराव पाटील होऊ शकतात. या पद्धतीनं माझी तर आंबेगावकरांना विनंती आहे, जो ज्या तालुक्यातला खासदार असतो, उमेदवार असतो, त्या तालुक्यानी कमीत कमी त्या उमेदवाराला 1 लाखाचं मताधिक्य दिलं पाहिजे. 1 लाखाचं. ही पद्धत असते. आज दिलीपराव, शिवाजीराव सगळेजण एकत्र आलेले आहेत. त्यांच्या जोडीला तिथं भारतीय जनता पक्ष पण आहे, त्याच्या जोडीला आठवले साहेबांचा पक्ष आहे, रासप महादेव जानकरांचा पक्ष आहे, सचिन थोरातांचा पक्ष आहे, कवाड्यांचा पक्ष आहे, सदा खोतांचा पक्ष आहे. अनेकांनी एकत्र येऊन ही महायुती केलेली आहे आणि ह्या सगळ्यांचं मिळून आपल्याला उद्याच्याला प्रचार करायचा आहे. त्याच्यामुळं अजिबात घाळ बसता कामा नये. आता काही पहिल्यासारखं मगाशी दाखले काहींनी दिले तसं खासदारकीला एक, आमदारकीला एक असं नाही. आता दोन्हीकडंच आपल्याला घड्याळ चालवायचं आहे. त्याच्यामुळं एकतर्फी मतदान झालं पाहिजे, मताची टक्केवारी वाढली पाहिजे, बूथ वाईज काम झालं पाहिजे. तुम्ही बाकीचं उगीच मी उठायचं आणि दुसऱ्याच गावात जायचं, अरे तुला कोण तिथं विचारते, तुझं गाव बघ ना बाबा, पहिलं गाव बघ, तुझा वॉर्ड बघ, तुझी भावकी बरोबर आहे का बघ. मला तर भावकीमुळे फार अनुभव आला. तुझी त्याच्यामध्ये हे बघावं लागतंय तर पुढचं सगळं जमतंय. हा, अरे थांब रे, तुझं नंतर ऐकतो, गाडीत जाताना ऐकतो. त्याच्यामध्ये मी खोटंच नाही सांगत, बऱ्याचदा गावचे सरपंच पण आपण नसतो आणि जाऊन सांगतो इकडं मतदान करा, तिकडं मतदान करा, आणि गावातला सरपंच दुसऱ्याच बाजूचा असतो. लोक म्हणतात तुझं गाव आहे का रे, तुझ्या बरोबर आलाय आम्हाला सांगायला, अमकं करा तमकं करा. त्याच्यामुळं जे नगरपालिकेत काम करतात, जे महानगरपालिकेत काम करतात, त्यांनी त्यांचा वॉर्ड प्रभाग सांभाळावा. जे माझ्या ग्रामपंचायतीत काम करतात त्यांनी त्यांचा वॉर्ड सांभाळावा. जे प्रमुख तालुक्याचे नेते असतील, जिल्ह्याचे नेते असतील, राज्याचे नेते असतील, ते त्यांचा प्रचार वेगवेगळ्या पद्धतीनं करतील. वेगवेगळ्या वक्त्यांच्या सभा ह्या कशा टाकायच्या त्याबद्दलची पण आखणी व्यवस्थितपणे त्या बाबतीमध्ये केली जाईल. बोलताना गाव पातळीवर देखील घोंगडी बैठका किंवा काही करत असताना, आदिवासी भागात जात असताना सगळीकडं काही लोकांनी काही वेगळं मत व्यक्त केलं तर ऐकून घ्या, त्याला समजावून सांगा की बाबा नाही रे, असं असं आहे, आपण ह्याच्यातनं असा मार्ग काढतोय. मार्ग काढण्याची धमक आणि ताकद महायुतीमध्येच आहे आणि केंद्रामध्ये NDA सरकारमध्येच आहे, मोदी साहेबांच्या मध्येच आहे. हा विश्वास त्यांना त्या ठिकाणी द्या आणि त्या पद्धतीनं प्रचंड मताधिक्यांनी आपल्याला शिरूर लोकसभा मतदारसंघाची जागा निवडून आणायची आहे. त्यामध्ये कुठेही राग लोभ ठेवू नका. माझं नावच टाकलं नाही, माझं नाव घेतलं नाही, दादांनी 20 नावं घेतली, माझंच नाव घेतलं नाही. मी नावं घ्यायला आलेलो नाही, मी सभेत मार्गदर्शन करायला आलोय. बाकीचे पण बोलत असताना कदाचित कुणाचं काही राहील किंवा फोटो एखाद्याचा राहील, मित्रपक्षांचे वगैरे फोटो वगैरे त्यांचा मान सन्मान ठेवून आपण पुढे गेलं पाहिजे, ह्याबद्दल काळजी घ्या. आता तुम्ही ही सभा संपल्यानंतर लगेचच शिवाजीराव आखणी करा. आपण सारखं म्हणत होतो प्रवेश लवकर द्यायचा आणि उमेदवारी जाहीर करायची, कारण 40 दिवस बघता बघता दिवस निघून जातील. त्याच्या आधी बारामती लोकसभा मतदारसंघाची निवडणूक आहे, तिथं पाहुणे रावळे ओळखीचे कोणी असतील तर तिथं पण घड्याळाला मतदान करायला सांगा. तसंच मावळामध्ये कुठं पाहुणे रावळे असतील तिथं मावळ, माझं चिंचवड आणि पिंपरी तिथं धनुष्यबाणाला मतदान करायला सांगा. माझं वडगाव शेरी आणि हडपसर सोडून, हडपसर आणि त्यामध्ये खडकवासला सोडून बाकीचे जे काही भाग आहे त्याच्यामध्ये मग वडगाव शेरी, माझं तुमचा कोथरूड असेल, कसबा असेल, कॅन्टोन्मेंट असेल, शिवाजीनगर असेल, ह्या सगळ्या भागामध्ये त्या 6 विधानसभा मतदारसंघात शहरामध्ये कमळ, आपल्या जिल्ह्यात कमळ तिथं चालवायचंय, इकडं आणि बारामतीमध्ये घड्याळ चालवायचंय आणि त्या मावळातल्या 3 तालुक्यामध्ये धनुष्यबाण चालवायचंय. त्याच्यामुळं तिन्ही महायुतीचे चिन्ह आपल्या सगळ्यांच्या दृष्टीनं महत्वाचे आहेत. गल्लत करू नका, नीट लक्षात ठेवा आणि त्या पद्धतीनं त्या त्या भागात मित्रपरिवार वगैरे असतो, त्याच्या संदर्भामध्ये नातीगोती असतात, त्या सगळ्यांचा कसं आपल्याला मदत घेता येईल, त्यांना कसं कन्व्हिन्स करता येईल, ह्या पद्धतीचं काम आपण सगळ्यांनी ह्या निमित्तानं केलं पाहिजे. काही काही जण म्हणतात की ते उडी मारली. अरे बाबा, तुम्ही तर माझ्या देखत मीच तुम्हाला शिवसेनेतनं घेतलं आणि राष्ट्रवादीमध्ये आणलं. अमोल कोल्हे साहेब, दुसरं कोणी आणायला नव्हतं, मी तुमचं तिकीट जाहीर केलं.
एवढं लवकर कसं विसरला? उलट हे घर वापसी झाली तुमची, तरी घर वापसी नाही झाली. तुम्ही तिथनं शिवसेनेत गेला तर तुमची घर वापसी, पण शिवसेनेत गेल्यावर घर वापसी म्हणायचं का मनसेत गेल्यावर घर वापसी म्हणायचं का आणखीन कुठे गेल्यावर घर वापसी म्हणायचं, तो संशोधनाचा भाग आहे, त्याच्या खोलात मी जास्त जात नाही. पण मित्रांनो, भावनिक होऊ नका. चित्रपट पाहताना, मालिका पाहताना तेवढ्यापुरतं आपण तिथं पाहू आणि नंतर आपण आपल्या कामाला लागू. खासदारकीचं बटन दाबत असताना 5 वर्षाच्या करता बऱ्या वाईट काळ जो आपल्यावर येईल त्या काळामध्ये साथ देणारा कोण आहे, त्या काळामध्ये धावून येणारा कोण आहे, त्या काळात सहकार्य करणारा कोण आहे आणि मागचा त्या व्यक्तीचा अनुभव काय आहे, ह्या सगळ्याचा साकल्याने विचार करा. मला खात्री आहे, मला विश्वास आहे की हा साकल्याने आपण विचार करत असताना तुमच्या सगळ्यांच्या समोर शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये शिवाजीराव आढळराव पाटील आणि घड्याळ हेच नाव तुमच्या समोर आल्याशिवाय राहणार नाही. त्याकरता सगळ्यांनी मनापासून प्रयत्न करा आणि महायुतीचा उमेदवार प्रचंड मताधिक्यांनी लोकसभेमध्ये पाठवा, हीच आग्रहाची, नम्रतेची, कळकळीची विनंती करतो आणि पुन्हा एकदा या सर्वांचं मनापासून स्वागत करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.